नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुरंबा मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्तचा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये जी सुईण आलेली असते तीच आता रमाचं सत्य सगळ्यांसमोर आणणार आहे. खरं तर आता मालिकेत खूपच रंजक वळणावर येऊन पोचलेली आहे. सीमा जी आता नैनाची मदत घेऊन रमाला तिचा अधिकार, तिचा हक्क सगळं काही मिळवून देताना दिसणार आहे. नैनालासुद्धा तिच्या चुकीची जाणीव होते आणि ती आणि सीमा मिळून आता प्लॅनिंग करतात की रमाला तिचं अधिकार आणि तिचा हक्क, तिचं घर, तिचा नवरा सगळं काही मिळवून द्यायचं आणि त्यामुळेच घरात घुसणाऱ्या या माहीला कायमचा टाटा बाय बाय करायचं, हेच आता नैना आणि सीमा ठरवतात. पण हे कसं, त्यासाठी रमासुद्धा त्यांच्या या प्लॅनमध्ये सहभागी असते. रमा, नैना आणि सीमा या तिघीही मिळून आता त्या माही विरोधात कट रचत असतात, कारण माहीचा संशय सगळ्यांना भारी पडला पाहिजे. तिचं सत्य तिने स्वतःहूनच सगळ्यांसमोर आणायला हवं असंच आता सीमाला आणि नैनाला वाटत असतं आणि त्यामुळेच आता त्या प्लॅनिंग करतात की घरात एक सुईनबाई आणायची आणि तीच हे सत्य सगळ्यांसमोर आणेल, असं काहीसं प्लॅनिंग त्यांचं सुरू असतं. तर यामध्ये नैना आणि सीमा रमातला सांगत असतात की तू आता काळजीच करू नको, तू फक्त तुझी आणि तुझ्या बाळाची काळजी घे, कारण काही झालं तरीसुद्धा तुला आता मुकादमांच्या घरी अक्षयच्या मनामध्ये राज्य करायला जायचं आहे, असं देखील आता सीमाने आणि नैनाने रमाला समजवलेलं असतं. त्यामुळे आता रमाला सुद्धा थोडं बरं वाटत असतं की आपल्या बाजूने कोणीतरी आपल्या पाठीशी उभा आहे, मी एकटी नाही आहे. त्यानंतर सीमा आता या सगळ्याबद्दल अक्षयशी बोलते, म्हणजेच त्याला सांगत असते की आपली रमा प्रेग्नेंट आहे, मग तिच्या खाण्याकडे, जेवणाकडे, सगळ्याकडे लक्ष द्यायला एखादी गावावरनं आपण सुईन बोलवली तर, तसंही सध्या सुईणींना काम नसतं बिचाऱ्या, पण त्यांना आपण जर काम मिळवून दिलं ना तर नक्कीच ते आपल्या रमाची काळजी घेतील. रमाला कोणती योगासनं करायला हवीत, कोणतं काही करायला नको, काय पथ्य पाळायचं आहे, त्यासोबत काय खायचं आहे, कोणत्या वेळात खायचं आहे, हे सगळं काही त्या सुईंना माहिती असतं आणि त्या व्यवस्थित अशा बाळंतिणींची काळजी घेत असतात, असं देखील सीमा आता सांगू लागते. खरं तर सीमा हे सगळं काही नैनाच्या प्लॅननुसार अक्षयला सांगत असते, पण अक्षयला हे माहीत नसते की घरात असणारी ही रमा नसून माही आहे. खरं तर अक्षयचे डोळे उघडायलाच हे सगळं सत्य त्यांना अशा पद्धतीने समोर आणावं लागत असतं. तर अक्षयसुद्धा आता त्या सुईणीला घरात घ्यायला परवानगी देतो आणि म्हणत असतो की आई, तू म्हणत असशील ना तर आपण नक्कीच ते करूया, पण तू काळजी करू नकोस, काही झालं ना तरी रमावर माझंसुद्धा लक्ष असेलच, कारण ती सध्या ना खूपच अलगर्जीपणा करते, तिचा अलगर्जीपणा ना आपल्या बाळाच्या जीवावर बेतू शकतो हे सुद्धा माहिती आहे. सकाळीच बघ ना तिने कसं पपई खाल्ला, बरं झालं तू होतीस म्हणून, नाहीतर काहीतरी झालंच असतं.
तर इकडे नैनाला सुद्धा आता तिच्या चुकीची उपरती झालेली असते आणि म्हणून ती रमाकडे सुद्धा रमाला भेटायला आलेली असते आणि ती रमाला म्हणत असते की रमा, आता काही झालं तरी आपण शांत बसायचं नाही. आपण ज्या प्लॅनप्रमाणे तुझ्या आईला मावशीला इथे मेसेज करून बोलवलं आहे ना, तसंच आपण आता आपल्या या प्लॅनमध्ये पंकज काकांना सुद्धा सामील करून घ्यायचं, असंच आता त्यांचं बोलणं सुरू असतं. पण रमा म्हणत असते की एवढ्यात नको त्यांना आपल्या प्लॅनमध्ये सहभागी करून घ्यायला, कारण जर कळलं तर प्रॉब्लेम होईल. आता तरी सध्या ते घरात आले आहेत, ते स्वतः त्या माहीला ओळखतायत का आपण ते बघूया, असं देखील रमा आता नैनाला बोलू लागते. नैना म्हणत असते की चालेल, आपण त्या प्लॅननुसारच सगळं काही करूया, तू म्हणशील तसं, असं बोलून नैना रमाला आधार देते. आता रमा आणि नैना मुकादमांच्या घरी जायला बघत असतात, कारण त्यांना तिथे जे काही चाललेलं असतो, जो काही तमाशा सुरू असतो तो बाहेर आता उभं राहून पाहायचा असतो. त्यामुळेच दोघीही जणी आता मुकादमांच्या घराच्या बाहेर जातात. तर तिथे आता खरं तर रमाची आई, त्याचसोबत आता मावशी आणि आता जे पंकज काका असतात ते सुद्धा आलेले असतात. तर आता माहीला बोलवलं जातं. खरं तर रमाच्या आईला खूप जास्त दुःख होत असतं, कारण एवढे दिवस हे सत्य रमाच्या आईपासून लपवून ठेवलेलं असतं. कारण रमा ही प्रेग्नेंट आहे आणि 3 महिने झाले तरीसुद्धा ही गोष्ट सांगितलेली नसते, म्हणून खरं तर खूप जास्त मनाला त्यांना वाईट वाटत असतं. त्यांना असं वाटत असतं की एवढी आनंदाची बातमी असूनसुद्धा रमाने आम्हाला कसं काय सांगितलं नाही. त्याच वेळेला माही समोर येते. माहीला जेव्हा कावेरी हात लावते तेव्हा माहीला खूपच ऑकवर्ड फील होतं. आता कावेरीला स्वतः माहीला स्पर्श केल्यानंतर कळतं की या स्पर्शात वेगळाच काहीतरी ओलावा आहे, कारण जेव्हा रमाला स्पर्श केला जातो ना तेव्हा तो आपलेपणाचा वाटतो आणि या माहीला स्पर्श केल्यानंतर कुठेतरी परकापणा वाटतो. शेवटी आईलाच कळत असतं ना आपलं बाळ. तर इकडे कावेरीला संशय तर आलेलाच असतो, सोबत पंकज काकांना सुद्धा. पंकज काकासुद्धा त्या माहीकडे एकटक पाहत असतात. त्याच वेळेला सकाळी घडलेला प्रसंग अक्षय आता रमाच्या आईला आणि मावशीला सांगत असतो. त्यावर मात्र रमाची आई आणि मावशी बोलत असतात की असं कसं, आपली रमा पपई खाणं शक्यच नाही, कारण तिला प्रेग्नन्सीमध्ये काय काय काळजी घ्यायची असते हे सगळं काही माहिती आहे. तुम्हाला म्हणून सांगते, आपल्या बाजूला म्हणजेच आमच्या चाळीत एक बाई होती, तीसुद्धा अशीच प्रेग्नंट होती. तिला ना आपल्या रमाने सगळं काही सांगितलं होतं की काय खायचं आणि काय नाही ते. मग ही रमा आपली कशी काय चुकेल, काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम दिसतोय, असं देखील आता मावशी आणि कावेरी बोलू लागते. त्याबरोबर माही इथे खूप जास्त घाबरते. ती विचार करते की आता माझा नक्कीच इथे भांडाफोड होतोय की काय.
पण आता पंकजला सुद्धा संशय हा येतच असतो. तो सुद्धा विचार करत असतो की काहीतरी नक्कीच गडबड आहे. या मुलीमध्ये कुठच्याच अँगलने आमच्या रमाचे गुण दिसत नाही आहेत. कारण जर आम्ही आलो हे कळलं असतं ना तर ही रमा नक्कीच खुश झाली असती. कारण आम्ही न सांगता आलोय, तिच्यासाठी हे सरप्राईज आहे. तर बाहेर आता पंकज काकाची लक्ष जातं, तर पंकज काका बघतो तर काय, बाहेर तिथे नैना आणि रमा ह्या दोघी उभ्या असतात. त्याच वेळेला आता तिकडनं त्यांना कळतं की पंकज काका येत आहेत म्हणून दोघीही तिकडनं जात असतात, पण पंकज काका त्या दोघींना थांबवतात. त्यावर पंकज काकांना आता सगळं सत्य समजतं की आतमध्ये जी आहे ती कोण आहे, ही बाहेर आहे ती तर आपली रमे दिसते, मग आतमध्ये नक्की कोण, ती माही की काय? त्यावर आता ते म्हणत असतात की मी आताच जातो आणि सगळ्यांना सांगतो. पण रमा त्यांना थांबवते आणि म्हणत असते की नाही काका, एवढ्यात कोणालाही काहीच सांगायचं नाही आहे, मी माझ्या परीने ही लढाई लढत आहे, तुम्ही काळजी करू नका, मला माहिती आहे नक्कीच या लढाईत माझा विजय होईल तुम्हा सगळ्यांच्या साथीने. खरं तर ती जी माही आहे ती अशी जाणार नाही, तिला तिचा संशय आला पाहिजे सगळ्यांना आणि तेव्हा सगळ्यांनी मिळून तिला घराबाहेर काढलं पाहिजे. मी एकटीने बोलून काहीसुद्धा होणार नाही आहे, कोणीही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, उलट सगळेच मला माही समजतील, रमा समजणार नाहीत. म्हणूनच मी शांत आहे, त्यांना त्यांचं समजू दे, त्यांना त्यांच्याच परीक्षेला आता सामोरं जाऊ दे असं रमा म्हणत असते आणि पंकज काकाला हे सगळं सांगण्यापासून थांबवते. त्याच वेळेला आता पंकज काका रमा आणि नैनाच्या प्लॅनमध्ये सहभागी होतात. तर आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं की जी सुईन बोलवलेली असते ना सीमाने, ती सुद्धा आता रमाच्या सांगण्यावरच साईची आई म्हणून तिथे आलेली असते. साईची आई सुईन बनून जेव्हा आता घरी येते तेव्हा ती तिथे असणाऱ्या माहीला पाहते, कारण तिला माहितीच असतं की ही जी माही आहे घरात ती पोट लावून फिरत आहे. त्यामुळे आता तिथे येऊन खूप मोठ्या सत्याचा उलगडा ती करते आणि म्हणत असते की कुठे आहे पोटोशी ती बाई? तर इथे रमा बसलेली असते, तिथेच आता सीमा बोट दाखवत म्हणते ही काय इथेच बसली आहे. जेव्हा आता तिला ती सुईन बघते तेव्हा आता रमाला बघून म्हणजेच माहीला बघून ती जोरात ओरडते, ही पोर आहे बाई ती? नाही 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 नाही, काहीतरी चुकतंय बघा, ही पोर पोटूशी नाहीच असं ती म्हणते. त्यावर अक्षय म्हणतो, ओ बाई तुम्ही काय बोलताय? त्यावर आता ती सुईन म्हणते, ओ मी खरं सांगते, मी तुम्हाला सांगते, काळ्या दगडावरची पांढरी रेख ही पोर बघा, ही ना पोटूशी नाहीये, मी तुम्हाला सांगते. आणि असं बोलून ती पुढे येते आणि त्या रमाच्या म्हणजेच माहीच्या पोटाला हात लावते. तर तिच्या पोटाला जो काही कापड गुंडाळलेला असतो तो आता ती बाहेर काढते. त्याबरोबर आता माही घाबरते, कारण आता माहीला कळून चुकतं आपलं सत्य आता सगळ्यांसमोर येणार आणि आता आपली काही खैर नाही. त्यामुळे आता हे सगळं सत्य अक्षयसमोर जेव्हा आता येईल तेव्हा नेमकं काय होईल हे पुढील मालिकांच्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.